रिसोड येथील सामाजिक कार्यकर्ते भारत जगन्नाथ गुंजकर, मी वडार महाराष्ट्राचा जिल्हा संपर्क प्रमुख वाशिम, हे नेहमीच जनसेवेत आणि सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. यांनी बऱ्याच दिवसापासून रिसोड येथील रामनगर, इंदिरानगर, गौसपुरा भागासाठी लढा उभारलेला आहे. त्यामध्ये त्यांनी येथील पूर्ण शासकीय जमिनीची मोजणी करून त्या नियमाकुल करण्यात याव्या व सर्व नागरिकांना तिथं राहत असलेल्या सर्व गोरगरीब जनतेला प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे अशी मागणी त्यांनी बऱ्याच दिवसांपासून केलेली आहे. त्यावर अद्यापही शासनाने कारवाई केलेली नाही. त्यामुळे त्यांनी तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे दिलाय. त्यामध्ये त्यांनी नजूल महसूल प्रशासन व नगर परिषद यांनी याकडे तात्काळ लक्ष घालावे, जेणेकरून इथं राहणाऱ्या गरीब लोकांना शासनाच्या या प्रॉपर्टी कार्डमुळे योजना घेता येतील आणि स्वतःचे घरकुल सुद्धा त्यांना घेता येईल. सदर नागरिकांना आजपर्यंत ही जमीन मौजे रिसोड येथील सर्वे नंबर चारशे एक्केचाळीस मधील रामनगर, इंदिरानगर व गौसपुरा भागातील जमिनीवर नागरिक एकोणीसशे पासष्ट पासून वास्तव्यास असून आजपर्यंत शासनाने त्यांना प्रॉपर्टी कार्ड न दिल्यामुळे त्यांना शासनाच्या सर्व योजनांपासून वंचित राहावं लागतंय. याला शासन म्हणजे शासन जबाबदार असून न्याय मिळेपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही असं त्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. त्यांनी सात ऑगस्ट रोजी सदर निवेदन जिल्हाधिकारी वाशिम, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम, पोलीस अधीक्षक वाशिम, तहसीलदार रिसोड, गट विकास अधिकारी रिसोड, ठाणेदार पोलीस स्टेशन रिसोड, नजूल कार्यालय रिसोड, नगर परिषद यांना सादर निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत. यावर तात्काळ यो शासनाने प्रॉपर्टी कार्ड व नियमाकुल घर करून न दिल्यास भारत गुंजकर यांनी उपोषणाला बसणार असल्याचं प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना म्हटलंय व तसे निवेदनही सादर केलं आहे.